काय तुमच्या भावना आहे?
जितेंद्र आव्हाडांनी पुढाकार घेऊन मागचे चार साडेचार वर्ष अथक परिश्रम करून वेगळ्या कारागिरांना या ठिकाणी एकत्रित करून हे अतिशय उत्तम, सिमेंट नाही, कॉन्क्रीट नाही, फक्त दगडांची ही उभारणी करून हे मंदिर, हेमाडपंथी मंदिर या ठिकाणी उभा केलं आणि तुळजाभवानी देवीचं हे मंदिर त्याचं ठाणेकरांना आणि या परिसरातल्या भाविकांच्यासाठी उभं केलं. मला वाटतं की एखाद्या राजकारणी माणसाने अशा पद्धतीनं अनेक मंदिरं सिमेंट कॉन्क्रीटची होतात, पण उत्तम ज्या पद्धतीनं तुळजाभवानीचं मंदिर आहे त्याच पद्धतीनं तुळजापूरच्या मंदिराची जवळपास प्रतिकृती या ठिकाणी उभा करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे आणि तो अत्यंत अभिमानास्पद आहे. आणि जितेंद्र आव्हाडांनी त्यात पुढाकार घेतला हे आमच्यासाठी कौतुकाची बाब आहे.
तर ओ सी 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 असलेलं हे पहिलं मंदिर महाराष्ट्रातलं जवळपास अजून तरी समोर येत आहे, काय म्हणाले आपण?
मंदिराला ओ सी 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 घ्यायची असते हेच कल्पना आम्हा कोणाच्या मनात नव्हती, पण हे जितेंद्र आव्हाडांनी करून दाखवलेलं आहे की तुमच्या धर्माचं मंदिर बांधा, तुमच्या देवाचं मंदिर बांधा, पण रीतसर परवानगी घेऊन बांधा. ही एक चांगली कल्पना आणि नवी परंपरा त्यांनी रूढ केलेली आहे. आणि नागरी नियमाच्या विरोधात जाऊन जे वेगळ्या ठिकाणी आपली धार्मिक स्थळं उभा करण्याचं काम लोक करतात त्यांनी याचा बोध घेतला पाहिजे असं मला वाटतं.
सर, विजय वडेट्टीवार यांचं जे म्हणणं होतं की हा शंका वाटते आहे, हिंदू आणि मुस्लिम विचारून त्यांनी गोळ्या मारल्या, त्याबद्दल आपलं काय मत आहे? अनेकांनी यांच्यावर टीका केली की अशा प्रकारे शंका व्यक्त करणं चुकीचं आहे.
नाही, आता असं आहे की ज्यांच्यावर गोळीबार झाला, ज्यांच्या घरातले पुरुष पुरुषांना मारण्याचं काम त्या ठिकाणी आतंकवाद्यांनी केलं, ते जे प्रश्न विचारत होते त्या प्रश्नाची साक्षीदार म्हणून त्यांच्याच कुटुंबातली व्यक्ती त्या ठिकाणी होती. त्यामुळं तीच व्यक्ती त्यांची, त्या व्यक्तीची पत्नी असेल, त्याच्या घरातले इतर नातेवाईक असतील, ते जिथं त्या घटनास्थळी होते ते जे सांगतात त्याच्यावर आपल्याला विश्वास ठेवावाच लागेल.
सर, दोन्ही ठाकरे कुटुंब एकत्र येत असताना राष्ट्रवादी सुद्धा एकत्र येत त्याची चर्चा सुरू आहे. जसं अनिल पाटील म्हणाले, जर नेतृत्वाने ठरवलं तर आमची काही हरकत नसेल, पण जे राष्ट्रवादीचे नेते अनिल पाटील अनिल पाटील असं म्हणाले.
त्यांनाच विचारा ना पुढचे प्रश्न, मला का विचारताय?
सर, विखे पाटलांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. काय वाटतं, एका मंत्र्यावरती अशा प्रकारचा गुन्हा दाखल होणं कितपत योग्य आहे सत्यच असतं?
मला माहीत नाही की कोणत्या कारणाने गुन्हा दाखल झालेला आहे. काही यापूर्वीची प्रोसेस पूर्ण कदाचित झाली असेल आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला असेल, पण नक्की काय प्रकरण आहे हे बघितल्याशिवाय त्यावर भाष्य करणं योग्य नाही.
सर, संपूर्ण देशामध्ये
सर, बाबरी मस्जिदची पहिली वीट ही पाकिस्तानी सैनिक रचेल अशा प्रकारचं वक्तव्य पाकिस्तानकडून होत
पाकिस्तानच्या नेत्यांनी केलेलं.
पाकिस्तानचे नेते भेदरलेले नेते आहेत. त्यांच्या देशातल्या जनतेला बरं वाटावं, त्यांच्या भावनांना आधार देण्यासाठी आणि त्यांचं मनोधैर्य टिकवण्यासाठी आता पाकिस्तानी नेते वक्तव्य अशी धार्मिक करतायत. आणि जेव्हा नेतृत्व कमकुवत असतं त्यावेळी असा धर्माचा आधार घेण्याचा प्रयत्न नेतृत्व करत असतं, जे आज पाकिस्तानी नेते त्यांच्या देशात करतायत. बाबरी मशीद हा विषय न्यायालयाच्या माध्यमातून त्याचा निर्णय झाला, तिथे आता राम मंदिराची उभारणी केली. पाकिस्तानमध्ये अशा वल्गना करणारे हे भित्रे आणि देशावर आता हल्ला होणार आहे आणि त्यासाठी लोकही त्या देशातली घाबरलेली आहेत, म्हणून त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी बोलण्याचं काम आहे. त्याच्या पलीकडे त्याला काही फारसा अर्थ आपण महत्त्व देण्याची गरज नाही.
तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मोहन भागवत यांच्यामध्ये जवळपास दीड दोन तास चर्चा झाली, पहलगामच्या हल्ल्यावरून चर्चा झाली.
युद्धाची घोषणा झालेली आहे सर. जवाब
काय सांगाल? काय
मला माहीत नाही का चर्चा झाली ते.
सर, पहलगाम हल्ल्यानंतर देशातील प्रत्येक नागरिकाची भावना आहे की पाकिस्तानला मुंहतोड जबाब दिला पाहिजे, पाकिस्तानवर हल्ला केला पाहिजे, त्याबद्दल आपण काय म्हणता?
एक म्हणजे असा अतिरेकी हल्ला नागरिकांच्यावर, निष्पाप लोकांच्यावर करणं हीच फार मोठी घटना आहे. आणि अतिरेकी तिथं आले, गोळीबार केला आणि निघून गेले, प्रत्युत्तर देखील तिथं आपल्याला देता आलं नाही. म्हणजे तीनशे किलोमीटर अतिरेकी काश्मीरला सरहद्द ओलांडून पहलगामपर्यंत पोहोचले, ही एक फार चिंतेची आणि गंभीर बाब आहे. आणि तीनशे तीनशे किलोमीटर आत आणि आज ते सापडत नाहीत, हा दुसरा गंभीर गंभीर मुद्दा आहे. पण भारतावर हा हल्ला झालेला आहे आणि निष्पाप लोकांच्यावर हल्ला करून पाकिस्तानी अतिरेक्यांनी जो पळपुटेपणा, घाबरटपणा दाखवलाय, त्यांनी त्यांना हल्ला आजपर्यंत करायचा ते काही प्रमाणामध्ये आर्मीवर करायचे, पण आता पहिल्यांदा असा नागरिकांच्यावर हल्ला झालाय, टुरिस्टवर हल्ला झालाय आणि तो हल्ला करत असताना त्यांनी जो निर्दयीपणा दाखवलेला आहे त्याच्यासाठी पाकिस्तानला आपल्याला धडा शिकवावाच लागेल.
लोकार्पण माझ्या विठ्ठलाने आज महाराष्ट्र जनतेला केलेलं आहे.
कसा शिकवा.
हे मंदिर आजपासून साहेबांच्या साहेबांनी दर्शन घेतल्यानंतर, जयंत पाटील साहेबांनी दर्शन घेतल्यानंतर, अनिल देशमुखांनी दर्शन घेतल्यानंतर उभ्या महाराष्ट्रासाठी खुलं करण्यात आले आहेत. कुठल्याही जाती धर्माचा भेद इथे पाळला जाणार नाही. ज्या भक्ताची इच्छा असेल इथे माथा टेकण्याची, या महाराष्ट्राच्या कुलस्वामिनीच्या चरणी आपलं नतमस्तक होण्याची, त्याला इथे पूर्ण परवानगी आहे. आपल्या सगळ्यांचे आभार आणि मुख्य म्हणजे साहेबांनी इतके इतका वेळ दिला त्याबद्दल आभार. साहेब, शेवटची एक गोष्ट सांगतो की महाराष्ट्र आधुनिक महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर असेल की ज्याला ओसी आहे, म्हणजे सीसी, ज्याला आरंभ सर्टिफिकेट म्हणतात, आणि वापर परवाना म्हणजे ओसी आहे, आणि त्या आराखड्यावरती म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या कमिशनरची सही आहे की हा आराखडा मंजूर आहे. म्हणजे मंजूर असलेला देव आपण इथे केलेला आहे. साहेब, साहेब हे संजीव लोट, हे संदीप लोट, हे इथले कारागीर आहेत. हे सगळं डिझायनिंग ह्यांनी केलंय आणि हा संजय गोखले हा आर्किटेक्ट आहे. याचं हा चार पाच म्हणजे वर्ष दररोज रात्री इथे बसून हे सगळं निर्माण केलेलं आहे. आणि मला एका माणसाचे आभार मानायचे आहेत आणि सगळ्यांनी इथे लक्ष द्या, ते म्हणजे आमचा सर्वात मोठा कारागीर उदय मोरे. प्रचंड टाळ्या वाजवा. साहेब, या पोराने दिवस रात्र मेहनत घेतली. मंदिराच्या खाणीत जाणं, खाणीतनं दगड घेणं, ते कर्नाटकात नेणं, त्याचं कोरीव काम करणं, त्या मजुरांना इथे घेऊन येणं, हे लाकडाचं कार्विंग करून घेणं, हे सगळं आणि सगळं एकाच माणसाची मेहनत आहे. त्या माणसाचं नाव आहे उदय मोरे. तो कुठेही नसतो, तो आत्ता सुद्धा गायब असेल, पण एकदा जबाबदारी टाकली की काम पूर्ण करून हातात देणार. उदय कुठे? उदय सचिन चरपे यांनी सर्टिफिकेट या सचिननी मिळवलं. उदय कुठे? मोरे या.
साहेब, एकच मिनिट साहेब, हा कारागीर हा कर्नाटकात इथे आलाय आणि हा इथे सगळे मजूर हा इथे राहून त्यांनी काम मंजुनाथ मंजुनाथ देवडे.
साहेब, एक शुभेच्छा बाई साहेब, पवार साहेब, पवार साहेब, पवार साहेब, शुभेच्छा बाई.
शुभेच्छा भाई. साहेब साहेब साहेब.
गाड्यांना जागा द्या पहिले.